वक्ते म्हणून धरणगाव किंवा एरंडोल या ठिकाणी आम्हाला हवे आहेत. मी धरणगाव आणि एरंडोल कुठलंही गाव दिलं तरी म्हटलं मला आवडेल कुठंही बोलायला. आणि मग आज तो दिवस येऊन ठेपला. पण आता जवळपास मी येऊन तास दीड तास झालेला आहे. बोलायचं होतं बरंच, तसं मला एक तास प्रबोधन करावं असं वरून सांगण्यात आलं होतं, पण एवढा मी बोलणार नाही, कारण तुम्हाला रुचेल पचेल एवढंच मला बोलायचं आहे. कारण मलाही पुढच्या कामासाठी निघायचं आहे बाहेर, मान्यवरांनाही जायचं आहे. म्हणून कमी वेळ जरी मला भरपूर दिलेला असला तरी तीही वेळ नाही आहे की तुम्ही ऐक बसावं आणि मी बोलत राहावं. कुटुंब प्रबोधन छत्रपतींविषयीची ह्या काव्यपंक्ती. शिवबा जन्मला, शिवबा जन्मला, शिवबा जन्मला मां जिजाऊच्या पोटी. शिवबा जन्मला मां जिजाऊच्या पोटी. असा शेर शिवाजी राजा, असा शेर शिवाजी राजा, वंदन कोटी कोटी. असा शेर शिवाजी राजा, असा शेर शिवाजी राजा, तुझ वंदन कोटी कोटी. शिवबा जन्मला, शिवबा जन्मला, शिवबा जन्मला, शिवबा जन्मला मां जिजाऊच्या पोटी, मां जिजाऊच्या पोटी, शिवबा जन्मला. मित्र हो.